दरम्यान एक मोठी बातमी आपण बघतोय, OBC नेत्यांच्या बैठकीला आता सुरुवात झाली आहे. Chhagan Bhujbal यांच्या उपस्थितीत ही बैठक सुरू झालेली आहे. Laxman Hake यांच्यासह अनेक OBC नेते या बैठकीला उपस्थित झाले आहेत. भुजबळ यांनी OBC विषयी आणखी आक्रमक होऊन भूमिका घ्यावी अशी विनंती OBC नेते भुजबळांना करणार आहेत. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. विशाल पाटील आपले प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडले गेले, थेट जोडले गेले, त्यांच्याकडे अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. विशाल,
सौरभ, आता OBC नेत्यांची बैठक सुरू झालेली आहे. या बैठकीमध्ये राज्यातील मंत्रिमंडळात असलेले मंत्री Chhagan Bhujbal, Laxman Hake हे उपस्थित आहे. त्याच्यासोबत गोपीचंद पडळकर सुद्धा उपस्थित राहणार आहेत अशी माहिती मिळते. आणि अन्य OBC समाजाचे जे प्रमुख प्रतिनिधी आहेत ते सुद्धा या बैठकीमध्ये उपस्थित आहेत. या बैठकीमध्ये प्रामुख्यानं अनेक गोष्टींचा आज चर्चा केली जाणार आहे. ती म्हणजे ज्या पद्धतीनं manoj jarange patil यांच्या ज्या मागण्या आहेत या मागण्यांच्या बाबतीत OBC नेत्यांची चर्चा होईल. दुसरीकडे Laxman Hake यांनी थोड्या वेळापूर्वी या बैठकीला जायच्या आधी त्यांनी प्रतिक्रिया देताना असं म्हटलं होतं की ज्या कुणबी नोंदी सापडत आहेत त्याच्याबद्दल आम्हाला कुठच्याही प्रकारचा आक्षेप नाही आहे, कारण का मंडल आयोगामध्येच तशा पद्धतीनं तरतूद असल्या कारणानं त्या लोकांना OBCमधून आरक्षण मिळावं. मात्र जाणीवपूर्वक बनावट पद्धतीनं कुणबी समोर लिहून जी प्रमाणपत्र दिली जात आहेत या बाबतीत मात्र विरोध असेल आणि या बाबतीत सुद्धा आमची उघड भूमिका असेल अशा पद्धतीचं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे या मुद्द्याची सुद्धा चर्चा जी आहे ही केली जाईल. दुसरीकडे म्हणजे ज्या पद्धतीनं manoj jarange patil यांच्या आंदोलनामध्ये ज्या ज्या मागण्या येत आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की सरकारकडनं जे त्यांचे लाड केले जात आहेत हे लाड थांबवण्यात यावे अशा पद्धतीचं म्हटलं जातं आहे. आणि manoj jarange patil यांनी जो काही हट्टास धरलेला आहे या बाबतीत आता सरकारनं भूमिका घेतली पाहिजे अशी मागणी OBC नेत्यांची आहे आणि याच अनुषंगानं आता चर्चा केली जाणार आहे. सौरभ.
निश्चितच विशाल, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स घेऊ, तुर्तास धन्यवाद. दरम्यान अजूनही काही महत्त्वाच्या बातम्या आपण बघणार आहोत, पण वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची, कुठेही जाऊ नका, पाहत राहा NDTV Marathi.